काहीच पोचलो गार्डनपाशी आणि दमसुद्धा लागलाय. मस्त अशी शिवाजी महाराजांची प्रतिमा साकारले, बघू शकता. हे बघा पूर्ण मावले वगैरे आहेत, बघू शकता गार्डन कसं मस्त सर्व प्रकारची फुलांची झाडं लावलेत, सीताफळ वगैरे खूप सारी झाडं आहेत. क्राऊड बघा तिथे, आज पूर्णच क्राऊड आहे, कालच्यापेक्षा जास्त आहे आज. आणि फ्री लाईन आहे, म्हणजे दर्शनाची मोफत सेवा. ते आलो नव्हतं फर्स्ट टाईमसुद्धा, फर्स्ट टाईम आहे माझा येण्याचा. आणि मागे बघा सगळं कामच चालू आहे. पूर्व दरवाजा आहे या बाजूचा, बघू शकता देव घेऊन आलेत बघा आता गाडीमध्ये ठेवायला. फायनली ऑर्डर भेटले. <laughs> खूप प्रतीक्षा केली ऑर्डरसाठी. हे बघा ऑर्डर, हे ते नाही दिलं आपल्याला. हॅलो गाईज, आणि चालू यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस दुसरा आहे आणि तुम्हाला हा पार्ट पूर्ण बघायला भेटणार आहे. एक सेपरेट पार्ट आहे, त्याच्यामध्ये आजचं पण शूट घेतले थोडासा. पण आता आम्ही चाललो आहे तिघंजणं मंदिरामध्ये दर्शन घ्यायला. पण आतमध्ये पूर्ण मंदिरामध्ये नाही जाणार, काल दर्शन घेतलेलं आपण, फक्त बाहेरून प्रत्येक म्हणजे आता तिकडे गार्डन वगैरे बनवायला घेतले ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. आणि मागे अजून काहीतरी असं म्हणजे काम चालू आहे, ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करून जर जमलं तर, कारण की आता क्राऊड जास्त असेल आज पण, काल पण खूप होता. आता निघालो, त्याला डोअर वगैरे लॉक करतो आणि मग आम्ही तिघं निघतो, मी, ओमकार आणि तेजस आहे, असे तिघं जण मिळून जाऊ. मम्मी वगैरे ते सर्व गेले शॉपिंग करायला, सर्वजण गेले, आई आणि आत्या दोघी जणी झाली घरी, त्यांना इथं ठेवले, म्हणजे नयनला पण मगाशी जाऊन आणला. आता जाऊ आपण, चला ते तिकडेच भेटतो बाहेर. काहीच पोचला आता मध्यभागी, चालत चालत चिकट जाम झालं, काल पाऊस पडला म्हणून पूर्ण ओला ओला आहे. थोडासा शॉर्ट बघा आणि मग डायरेक्ट तुम्हाला पुढे दाखवतो काय काय होतं ते. काहीच पोचलो गार्डनपाशी आणि दमसुद्धा लागलाय. मस्त अशी शिवाजी महाराजांची प्रतिमा साकारले, बघू शकता. हे बघा पूर्ण मावले वगैरे आहेत, भारी वाटते एकदम.
बघू शकता गार्डन कसं मस्त सर्व प्रकारची फुलांची झाडं लावलेत, सीताफळ वगैरे खूप सारी झाडं आहेत. आणि आता आम्ही चाललो आहे मागच्या बाजूने, सरळ चढत तर वरती आलो पुढच्या बाजूने, पण आता मागच्या बाजूने चाललो आहे. मग मागच्या बाजूने काय नवीन काय बघायला भेटतं का? ते कामच खूप चालू आहेत आणि भारी काम चालू आहे. दाखवतो तुम्हाला, या कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता समोर जुनी जेजुरीचा रस्ता दिसतोय तुम्हाला, हे बघा इथून असा वरती जायला आणि इथून सुद्धा चालत जायला असा तिथपर्यंत, त्याच्या पण त्या बाजूला आहे. आणि इथं मस्त काम चालू आहे, बघू शकता कोरीव काम चालू आहे पूर्ण. आता बॅक साईडला आलोय, मागच्या साईडला पश्चिम दरवाजावर. क्राऊड बघा किती आहे आज, पूर्णच क्राऊड आहे, कालच्यापेक्षा जास्त आहे आज. आणि फ्री लाईन आहे, म्हणजे दर्शनाची मोफत सेवा.
अभिषेकने इकडे तिथे.
बघू शकता क्राऊडच क्राऊड आहे आज. आणि फोटोशूट करायला नवीन नवीन लग्न झालेले खूप आलेत. गोंधळ काय झाला का? चला अजून काय दाखवायला भेटतं दाखवतो तुम्हाला. हे बघा आता मागच्या दरवाजाने निघतोय, म्हणजे दुसऱ्या बाजूने. बघू शकता चिकट खूप झालाय, एकदम डेंजर. चप्पल त्या बाजूला ठेवले यांनी, आता चप्पल सुद्धा आणायला लागणार. पण आम्ही मागचा परिसर बघायसाठी आलो.
एक पायरी लावायची विसरलो होतो.
एक पायरी लावायची विसरलो होतो. दरवाजामध्ये निघालो आम्ही. आता बघू इकडून खाली जातो, इथं गाड्या सुद्धा येतात, दाखवतो तुम्हाला या. मगासपासून म्हणजे इकडे कधी आलो नव्हतो, फर्स्ट टाइम सुद्धा, फर्स्ट टाइम आहे माझा येण्याचा. आणि मागे बघा सगळं कामच चालू आहे. पूर्व दरवाजा आहे या बाजूचा. आता जेजूरमध्ये पाणीच नव्हतं, रात्री पाणी पडला तेव्हा एवढा तो तलाव भरले. <laughs> आता पूर्ण मागच्या बाजूला आलो, जिथून चढलो होतो तिथेच आलो. पहिले यांच्या चपला घेऊ, मग खाली जाऊ आपण. अजून काय दाखवासारखं काहीच नाही जास्त. आतमधलं तर तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये दाखवलंय, तर आता तुम्हाला बघायला भेटलाच असेल. पण हा ब्लॉग तुम्ही उद्या बघणार असाल, तो ब्लॉग आजच बघताय. चला आता यांच्या चपला घेऊ आणि मग डायरेक्ट खाली जाऊ. शॉपिंग वगैरे आम्हाला काही करायची गरज नाही, आमच्या घरच्यांनी सगळ्यांनी शॉपिंग केलेली आहे. त्यांना पाठवलं, चपला आणायला बघा पश्चिम दरवाजाजवळ. चपला इकडे काढून गेलो आम्ही, आलो उलटा म्हणून. का बघूया किती वेळ लागतोय ना, कारण आतमध्ये चपला काढल्या तिथं आहेत की नाही ते पण नाही माहिती. उचलून जर कोणी ठेवलं असेल तर मग काही सांगू शकत नाही. आणि मागे काम चालू आहे, मगाशी जिथं काम चालू होतं तिथंच पुन्हा आलो. पूर्ण ग्रँडरिंग चालू आहे आणि पूर्ण नवीन लाद्या बसवल्या बघा.
म्हणजे दगड बसवलेत नवीन पूर्ण, अशी पूर्ण रिनोव्हेशन चालू आहे. एकदा पोचलो आपण बानूच्या वाड्याचे मेंढर बघू शकता, बानुबाई आणि बानुबाईचं मंदिर आहे. काल आपण दर्शन घेतलं, पण आज नको, आज मला टाइम झालाय. आता पहिला इथून निघू आपण खाली जायसाठी. जी बघा सर्वजण आले शॉपिंग करून. हे बघा आता आम्ही निघू थोड्याच वेळाने. सगळेजण आले दर्शन करून घ्यायला आणि शॉपिंगसाठी त्यांना टाइम दिला होता 10 वाजेपर्यंत या, 10 वाजेपर्यंत आले, म्हणजे त्याच्या आधीच आले. आणि बाजारामधून बघा किती मोठा डमरू घेऊन आले. भारी वाटतो पण छोटासाच आहे, पण भारी वाटतं. असं भारी वाटतं ना रे, है ना? फ्लिप बॉटल घेतलं नुसतं एकटाच आणि या गेममध्ये घुसल्या ना फ्री फायर.
कामाला लावा आता कामाला लावतो तिथे.
पोचलो घरी आणि मस्तपैकी जेवायला बनवायला घेतलं. बघा मटण घेऊन आले, मटण फोपीस. हे बघ जे काय असेल ते मटण जेवायला बनवून घेऊ, जेवू मग आपण इथून निघून. दाखवतो तुम्हाला अजून काय काय होतं ते. मगाचपासून बोललो तुम्हाला जेवायला बनवत होता, आता जेवण शिजून झाले आणि जेवायला सुद्धा बसलो ना ते. भाजीवाली मेंबर, मुगाची भाजी, मटकीची, सॉरी मटकीची. हे बघ यो काय, तू काय खात रे? हे तू काय खातस? होय काय खातस भाऊ?
पण जास्त आता किती दिले? 1, 2, 3.
फायनली तयार वगैरे झाली सर्वजण. आता फक्त भांडेच घेऊन यायचं. सगळं सामान काय घेतलंय सगळ्यांचं. हे बघा सगळा पसारा बाहेर काढलाय. आता भांडे आणायचे आणि गाडी तिकडे लावलंय समोर. ती गाडी इथं आणू आपण, मस्त सामान टाकू आणि मग परतीचा प्रवास सुरू होईल आपला. बघूया एकवीराईच्या दर्शनाला जायचं की नाही. जर टाइम झाला तर नाही जाणार, झाला नाही झाला तर मग आपण नक्की जाऊ. आणि बघा काय पिते, लिंबू सरबत. नुसतं लिंबूचा पाणी केले ना सरबत बोलतोय.
लिंबू केले आणि पाणी टाकले.
असं असं.
नाही तर घरानच बनवले. मी डबल पिला का सांगू, मगाशी एक पिलता, आता एक पिला.
तर गाईज मस्तपैकी भरलेली आमची गाडी बघू शकता. बघू शकता देव घेऊन आलेत बघा आता गाडीमध्ये ठेवायला. खाऊ पाहिजे, नुसता खाऊ पाहिजे. आता गाडीत बसलो तरी खाऊ पाहिजे. हा किती घेतला दुकानावरून खाऊ सांग?
मी नाही घेतला.
खाऊ पाहिजे ना. आणि तुझ्या पोरीला दिला ना? जा रे माग
मागत आहे.
पुढे पुढे.
बरं नाही.
मी मुद्दाम माग बोललो तुला. बघू तुझा टूप पेटले की नाही. जय मल्हार yelkot jay malhar Morya. चला फायनली सुखाचा प्रवास सुरू झालेला म्हणजे घरचा. बघूया आता काय काय होतं तुम्हाला दाखवतो. चला आता मस्त थंड थंड हवा येईल ना तेवढा चांगलं ना. आता गरम एवढं होतं ना, डेंजर एकदम.
<laughs> बघ कसा मारला, डेड शॉट भारी दिला तुम्ही. हा
ठीक आहे, मारला
मी कधी मारला? तूच तर मारलास. चला फायनली आता तलेगाव टोल नाका जवळ आलोय. मगासपासून काही शूट नाही केला, मस्त हवा खात होतो, हवा पण तेवढी चांगली येत होती. आणि हे बघ कसा
काय बी रेंज नाही.
डेंजर ना, डेंजर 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 मस्ती करतोय हो. हा हा राहून दे राहून दे. चला आता पटापट बघू. आता एकविरेला जातात का माहीत नाही मला, पण फिक्स नाही वाटतं अजून. जर गेलं तर नक्की दाखवेन. मगाशी बोललो खरी मी तुम्हाला, ठरलं होतं असं प्लॅन, पण आता कॅन्सल होऊ शकतो कारण वेळ पण तसा चाललंय. 4:30 झाले. कारण की पटापट जेवढ्या लवकर आपण घरी पोहोचायचा प्रयत्न करू ना तेवढं चांगलं आहे. कारण समजा इकडे ट्रॅफिकमध्ये मुंबई लोणावळ्याला, एक मुंबई पुणे एक्सप्रेस वे म्हणजे लोणावळ्यामध्ये जास्त ट्रॅफिक लागते, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो संध्याकाळच्या वेळेस.
रेंज पाहिजे, रेंज द्या.
चला, आणि याला रेंज पाहिजे, याला रेंज पाहिजे, रेंज नाही.
अरे रेंजच नाही, कौची रेंज आहे?
हे पाठव कोणतरी रेंज, जिओवाले पहिला रेंज पाठव. <laughs> नाही तुला पण रेंज नाही आहे, बॅटरी रेंज नाही आहे.
आली कधी
चला बघू थोड्या वेळानं काय काय करतात. एकवीरा आईचं दर्शन आम्ही काय घेतलं नाही, स्किप केला. ती म्हणजे स्किप म्हणजे वेळ नव्हता तेवढा. आता आलोय फूड मॉलवर, फ्रेश वगैरे होतो, बघू काही खातील वगैरे दाखवतो तुम्हाला. बघा फूड मॉल समोरच आहे बघा. आणि मागच्या सीटवर बसलोय आम्ही, कंटाळा आला, मांडी मोडून बसलोय. <laughs> चला आता फ्रेश वगैरे होऊ, बघू काय काय नाही तर मग यांनाच पाठवतो काहीतरी घेऊन या खायला, मग इथंच खाऊ.
खरं.
खरंच मॅकडेल झाले, मगासपासून बोलत होतो आम्ही जाऊ जाऊ, आणि खरंच चाललंय. हो मॅकडी वाले भैया का चाहिए तुमको? हा बतिया स्टारबक्सला जाणार, कुठं जाणार नक्की?
आम्ही मस्तपैकी डॉमिनोजमध्ये आलोय. आता डॉमिनोजमध्ये पिझ्झा ऑर्डर केला. मगासपासून बर्गरसाठी चाललेलो, पण क्राऊड खूप आहे आणि बोलतो वेळ लागेल. आमच्याकडे तेवढा वेळ नाही, यांच्यासाठी इथे यायला लागला ना, त्याला तेवढा वेळ नव्हता आमच्याला, कारण सर्वांनी नाश्ता केला, चहा वगैरे पिला आणि मग तिकडून डायरेक्ट निघाला. यांच्यामुळे इथे यायला लागला मला. हे बघ त्यांचं चालू आहे काहीतरी डिस्कशन चालू आहे जाम मोठा. काय बोलतं बोल, काय बोलतच होतं त्याला? काय नाही काय आत्ता अजून ऑर्डर रिसीव्ह नाही झाली, अजून बिल पे नाही झाला. किती टाइम लागेल काय माहिती. 10 मिनिटं जर बोलले आणि 10 मिनिटात नाही, मला पॉसिबल नाही वाटत 10 मिनिटात होईल. आता ऑर्डर घ्यायला आले बाई, हे बघा डेंजर सीन आहे. फायनली ऑर्डर भेटले. <laughs> खूप प्रतीक्षा केली ऑर्डरसाठी. हे बघा ऑर्डर, हे ते नाही दिलं आपल्याला. चला आता जाऊ गाडीमध्ये बसायला, तिथंच खाऊ खातील हे, कारण की घाम पण तेवढाच फुटतो आणि ऊन पण तेवढाच आहे. चला आता गाडीमध्ये भेटतो. बघू शकता आमची पिझ्झा पार्टी सफर. हे बघ सगळी बी लागले इथं बघ, मी सुद्धा घेतलं मस्त की, हिनी पण इकडे घेतलं. हे दाखव, हिनी सुहानी घेतलं आणि सर्वांनी मिळून खाल्लं. आम्ही सर्वांनी मिळून खाल्लं, तुम्ही सुद्धा खाता घ्या. तुम्हाला पाहिजे असेल तर मुंबई पुणे एक्सप्रेसवर फूड मॉलला या, तिथं घ्या बिंदास, <laughs> मी देणार नाही. तर काही रिक्षावर बघा काही शायरी लिहिले, अकेले छोड़ने वालों को बताना जरूरी है कि हम अकेले ही काफी है. हेच फायनली पोहोचलोय आता कल्याण फाट्यावर, म्हणजे आमच्या नाक्याच्या बाजूलाच आहे आणि फुल ट्रॅफिक लागले बघा, तो ट्रॅफिकच ट्रॅफिक. 10 मिनटं झाले ट्रॅफिकमध्ये, पण मॅपवर काय ट्रॅफिक दाखवत नाही. आत्ता म्हणजे इथं दाखवत आहे ट्रॅफिक. कधीपासून मॅप लावलेला आहे तेव्हापासून ट्रॅफिकच नाही दाखवते आणि जास्त तो हॉर्न वाजवतोय. चला पटापट जाऊ आपण, उतरू आणि यांना पाठवू पुढे. फायनली पोचलो, फ्रेश वगैरे झालो आणि मग तुमचं आणि सुहानी तर अजून फ्रेश नाही झाली आणि माझाच ब्लॉग लावला तो जेजुरीचा, बघू शकता समोर. जाम दमलोय, कंटाळा जाम आलाय. हीच निघालो भाकरी आणायला, अजून ब्लॉग एंड करायचा बाकी आहे. आता वाजले तेवढे, पण जेवायला काहीच नाही. आता भाकरी दिल्यात, भाकरी आता पडलो असतो मी, वाट लागली असते, डोकं फुटलं असतं दोन्ही, मोबाईल पडला असता तो वेगळा असते बघ ही. चला चला तर काहीच पोचलो घराजवळ, भाकरी घेतल्यात आणि इकडे मस्त आम्हाला नाश्त्याला वडापाव सुद्धा आणले. पण मगाशी एकविरेला का नाही गेलो माहिती आहे का? काही एकविरेला देव घेऊन जात नाही असं मला समजलं, म्हणून आम्ही कॅन्सल केला आणि टाईम पण झाला होता, म्हणून तो एक रिझन, दोन असे रिझन होते, कोणी वाईट नका समजू. चला आता जातो आणि मग ब्लॉगच एंड करतो. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.